आईची मुलं आईला लाडकी असतात. ती कशी पण असो बेवडी असो जुगारू असो काय.
बरोबर.
तू बोलतेस की मुलगा तुमचा ऐकतो. नाही नाही थांब.
अहो कसं ऐकून घ्या.
ऐक ना मी सांगते.
म्हणजे आताचे मुलं हा बोला.
नाही पहिला तिचं ऐका बाबा. तू रड
नाही तू रडते कशासाठी सांग मला सांग. आता मन खुल्लं करून.
म्हणजे खुशीमध्ये रडते का नाराजगीमध्ये रडते सांग चल.
बोल. तुला काय घ आपल्या घरामध्ये काय कमी आहे सांग.
हा काय हा हा, मेरी जान हा.
हा. अरे मेरा बुलबुल. घेतलं हातात ना सामान का ठेवला तिथं. चला चला.
खेचतात.
नमस्कार मित्रांनो मी StrongSanjog कशा आहात तुम्ही? अ, प्रतिभा तर फुल एकदम फुरसत मध्ये बसलेली दिसते एकदम.
पुरुषात माझे म्हणजे माझी सासू माझी आई आली ना का
आई तुझी कोण? आई पण आली हं?
आई म्हणजे सासू.
बाबा एवढा प्रेम नको. सासू तर सासूच बोल. आई आणि सासू नको करत बसू.
कशाला?
कन्फ्युज होतोय मी.
कशाला कमीच पाहिजे तुम्ही?
हा, मग?
तुमची आई ती माझी सासू.
हम्म.
मग तुमची आई ती माझी आईच ना.
हा मग असं बोल. हा बरोबर आहे पण आता तू बोलशील माझे सासू आणि माझी आई आले. मग असं वाटेल की दोन दोन आलेत कोणतरी सासू आणि आई दोघे आलेत. सासूच बोल.
सासूलाच आई बोलते आणि आईलाच सासू बोलते म्हणजे एकच आहे. हे बघा आली माझी सासू.
हाय कशा आहेत? बऱ्या आहेत ना? शुभ सकाळ तुम्हाला तुम्हाला तुम्हाला.
शुभ सकाळ शुभ सकाळ आणि आई गेली होती दोन दिवस देवदर्शनाला.
श्री स्वामी समर्थ. आता आम्ही तुळजापूरला आलोय. तर आता तुळजापूरला आम्ही दर्शन घेणार आहे. तर तुम्हाला पण मी दर्शन देणार आहे. तुम्ही पण दर्शन घ्या. आणि मंगल आले अर्पिता आले आई आले ताई आल्या जयश्री आले तर सर्व दर्शनाला आले. अजून आपल्याला अजून आपल्याला पंढरपूरला जाणार आहे.
पंढरपूरला.
पंढरपूरवर ना आम्ही जाणार आहे डायरेक्ट विरारला. चला तर मग.
तर आई गेली होती. कुठे कुठे गेलेली आई तू?
अक्कलकोट तुळजापूरची आई आणि
पंढरपूर
गाणगापूर गाणगापूर.
पंढरपूर आणि गाणगापूर.
गाणगापूर.
तिथे झाला काय?
चार ठिकाणी आम्ही गेलेलो.
चार ठिकाणी गेलेली पण एक ठिकाणी जिथे आई गेली होती तुळजापूरला नाही?
हम्म.
हा हा
तुळजापूरलाच ना?
हम्म.
तुळजापूरला.
तिथे गेली होती तर बोलते की मी पाच साडेपाच तास आम्ही लाईनीमध्ये उभे होतो.
हो बाबा.
कसं झालं दर्शन?
अरे दर्शन काय? अगं, घेतलं हातात ना सामान का ठेवला तिथं. चला चला.
खेचतात असे.
दोन मिनिट असं एक सेकंड पण असं पाया पडायला नाही दिला. काय बोलायचं एवढी पाच तास सहा तास आम्ही लाईन लावली. आणि जरा पण दर्शन घेतलं नाही. खाली असं दर देवी हिथं आली असं गेलं चला चला. खेचून खेचून लावायचे बापरे.
पण आई बरोबर आहे गर्दी असते मग तुम्ही एक
अरे हो गर्दी असते पण निदान असं देवाच्या पाया तर पडून द्या. वटी घेतली का झालं? म्हणून मी कधी देवाला गेली तर मी पैसे टाकते पाहिजे तर पण फूल हार घेऊन जात नाही. का तर आता सर्व आमच्या मैत्रिणी होत्या सर्वांनी घेतलं म्हणून मी पण दिलं. सर्व असं नारळचा असा पडलेला तसंच असतो ती फुलं तशीच असतात पायाखाली चेंगरा चेंगरी होते. सांगा बघू ते देवांना भेटत सुद्धा नाही पायाजवळ ठेवत सुद्धा नाही बाजूला असे ठेवतात. मग काय घेऊन फायदा? पेटीत टाकले तर काय ती लोक प्रसादी करतात त्याला त्याला वापरले जातात पैसे जरी. माझं तर म्हणणं हा आहे.
तर मला हेच कळत नाही जर एक सेकंड पण जर दर्शन होत नाही तिथे गेल्यावरती मग बाहेर साडेपाच तास सहा तास लाईन लागते ती कशी काय लागते?
मग?
एवढा वेट कसं काय करायला लागतं?
एवढी गर्दी असते ना नुसती असं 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 पहिल्या मारापासून तर थेटपर्यंत खालपर्यंत.
नाही पण लाईन्या पण वेगवेगळ्या असतील ना आई म्हणजे जसं मुखदर्शन पूर्ण दर्शन.
हा मग? अरे मुखदर्शन तर पैशाने दोनशे रुपये घ्या पाचशे रुपये घ्या पाचशे रुपये फुल दर्शन. मुखदर्शन बाहेर ना म्हणजे पटकन जाण्यासारखी. आणि जे आम माणसं आहेत ते आपले दर्शन घेऊन आपले लाईन लावून लावून जातात.
पण जे आम माणसाचे दर्शन म्हणजे जे पाच सहा तास उभे राहतात तिकडे त्यांचंच दर्शन कडकमध्ये होत नाही.
होत नाही.
हा
जे पैसे
मग?
बरोबर.
दोनशे रुपये पाचशे रुपये देतात त्यांचं कायदेशीर दर्शन होतं. आणि जे बिचारे पाच सहा तास बाहेर उभं राहून रेंगत रेंगत जी लाईन लावतात त्यांचं एक सेकंड पण दर्शन होत नाही.
दर्शन नाही होत.
कारण की आईच्या मैत्रिणीबरोबर मी बोललो की कुठे कुठे गेले होतात कसं झालं तुमचं दर्शन काय झालं आईचा काय प्रॉब्लेम नाही ना तब्येतीचा वगैरे? तर ते बोलले काय नाही आम्ही आहोत सगळं सांभाळून घेऊ. या सगळ्या गोष्टी झाल्या आणि थेट आई दोन दिवसांनी आज घरी आलेली आहे. घरी आल्याच्या नंतर आईचे पाय वगैरे दुखत आहेत तर आई काय झालं मग? तू प्रतिभाला बोललीस माझ्या पाय तर प्रतिभा काय बोलली मग तुला?
ती बोलली पाय दाबून देऊ का? मेले नको मीच तेल लावून चोळल म्हणून दाबल नो टेन्शन घेऊस बोलत होती द्या द्या मी पायांना तेल लावते.
बोलली ना मी.
मेले नको बरं नाही वाटत. देवदर्शन करून आलं नाही सुनकांना पाय दाबून घ्यायचं तर मला नाही बरं वाटलं. मीच आपलं तेल लावला पायाने. सकाळी गरम गरम पाण्याची आंघोळ घेतले पाय माझे बरे झाले.
बरं कोणाला वाटलं? प्रतिभाला वाटलं की तू बोललीस की नको दाबू की म्हणजे कसं झालं तसं?
मी तर बोलली मी देते ना लावून ना.
ती बोलली बोलली आई द्या मी लावून देतो. तर मी बोलली नको मीच माझ्या हाताने चोळते म्हणून. तिचा काही गुन्हा नाही. आपण हे बघ असा बोट नाही दाखवायचा आपण.
नाही मग जेव्हा प्रतिभा तुला बोलली का?
तिचा गुन्हाच नाही ना तर असं कसं दाखवू मी?
नाही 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 तसं नाही. जर तू प्र प्रतिभा बोलली आई आम्ही पाय दाबून देते. तर मग मग तू बोलली नको नको बाबा मी हे करेल. मग प्रतिभाला बरं वाटलं आहे ना प्रतिभा?
तसं कशाला मी बोलली ना तुमच्या पण केसांना तेल लावत होती तर आईला विचारलं देव काय
हा ते तर
हा.
लावून मग त्याच्यात काय?
मग मी प्रतिभाच्या डोक्याला तेल टाकते.
मग तू हा आईनेच तुझ्या डोक्याला तेल लावलंय.
हा मग मी आईला बोलले तुम्ही माझ्या डोक्याला केस म्हणजे केसांना तेल लावा कारण की ते असं मुलांना लावायला लागतं ना. ते आपल्या
हम्म, म्हणजे आईकडून सेवा करून घेतलीस म्हणायचं की तू.
सेवा मग आईकडूनच करून घेणार ना.
आ ग बाई.
आणि आईला मी बोलते मी देऊ का लावून पायांना तेल पण आई कधी बोलत नाही लावा म्हणून मग काय बोलू आता.
ते तर आहे पण काय आता.
आणि कोणी पण म्हणजे आपल्या डोक्याला तेल लावलं ना बरं वाटतं. आणि स्वतःहून लावलं तर मजा नाही येत दुसऱ्याने लावलं तर मजा येते.
हा काय? म्हणजे तुझ्या हाताखाली एक नोकर पाहिजे असं.
कशाला नको ठेवू?
मग केसांना तेल वगैरे लावायला.
कशाला सासू आहे ना मला लावून दे.
आई सासू आहे ना बोलते सासू आहे ना बोलते बघ.
नोकर नाही बोलली समजलं ना? सासू आहे ना तोपर्यंत माझ्या केसांना तेल लावणार समजलं ना?
जाऊ दे.
आणि मग तिच्यावरच उडी उडी जाय पतंग उडी उडी जाय.
कशाला? सासूवर नाही. हो बाचाबाच होते पण अशी नाही एवढी नाही होत आमची. काय बाई?
जाऊ दे रे आता आपले वय झाले.
अहो भांड्याला भांडं लागल्याशिवाय ते पुढं जात नाही ना गाडी आपली.
सुनाला समजून घ्यायचं काम आपलं आहे आता.
हम्म. सासू पण समजून घेते सून पण समजून घेते. बरोबर नाही?
सून कधी समजून नाही घेत. बोल नाही थोडंसं बोल ना.
काय वा बघितलं?
हे नाही प्रतिभा आईच्या तसल्लीसाठी बोलणार
जाऊ दे तुम्हाला काय वाटतं? आई बोलते नाही समजून घेत.
मला तर असं वाटतं की आई समजून घेते पण तू नाही समजून घेत. मी स्पष्ट बोलतो. बाकी तुझा बघ तुझा स्वभाव बिभाव सगळं व्यवस्थित आहे.
म्हणजे मी नाही समजून घेत.
पण बोलतात ना माणूस परिपूर्ण नसतो म्हणजे पूर्ण हे नसतो की हा तोच खरा आहे म्हणून.
हा.
काही ना काही मिस्टेक असते. मी हे नाही बोलत आहे प्रत्येक गोष्टीमध्ये तुझी चूक आहे पण थोडीफार कुठेतरी समजूत नाही तुझ्यामध्ये.
हा.
बाकी गोष्टी सगळ्या बरोबर आहेत काय?
ते तुझं हा.
म्हणून तुम्ही दोघी बसले आहेत.
ते मान्य करू. म्हणजे आपण असं काय आणि कसं तर लावत नाही बसत मी.
हा.
हा बाबा चल. पण प्रतिभा कसं नाही. आईनेच बोललं पाहिजे. मी नाही बोलणार. बरोबर की नाही? मनातली बात बोलली की नाही?
काय काय आई
कुठली पण गोष्ट.
तुम्ही बोलता म्हणता करते ना. तुम्ही बोलता हे हे कधीपासून पडले खोबरं किसून नाही ठेवले.
हा मग.
किसलं ना?
अरे पण तसं नाही. आता तिला दिसलं की बाई मी दोन दिवसांनी आले आणि ती वस्तू तिथेच पडले. पण त्याचं काहीतरी तू हे कर खोबरं किसून ठेव किंवा कुठली गोष्ट आहे ती यूज कर खा फळ आहे ते खा फ्रूट आहे.
हा. मग ते बी बोलते.
त्याच्यासाठी ती किरकिर करते. तुझ्यासाठीच करते ना बाकी.
हे बघा वस्तू कुठली आणली बाबा? आईने आज ही वस्तू आणली. चार दिवस झाले चला आपण खाऊन जरी बघूया बघूया जरी आईने काय आणलंय ते नाही. खायची वस्तू आणली काय ते हे खाल्लं नाही? अहो नाही ना मला आवडत. अरे तुला नाही आवडत तर दुसऱ्या कोणाला दे ना.
नाही ना मग दुसऱ्याने विच विचारते.
तुला नाही आवडत तर तू दुसऱ्याला कापून दे सगळं. असं मग ते जबरदस्ती खातील तरी ना.
हा मग हे बघा कापलं तर
अहो कापते ना मी. स्ट्रॉबेरी विचारली नव्हती आणलेली तेव्हा. नंतर मग दुसऱ्या दिवशी
आता स्ट्रॉ आईने स्ट्रॉबेरी आणल्या होत्या मस्त एकदम कडक कडक.
मग?
तर मी प्रतिभाला बोललो प्रतिभा खा स्ट्रॉबेरी. नाही मला नाही आवडत. अरे तुला नाही आवडत पण ते धुवून तू तू आपल्या घरी कोण येतो?
धुवूनच ठेवलेलं.
अरे ठेवून दिलं होतं ते नाही. तू म्हणजे कोण आलं ना घरी आता माझा मित्र येतो किंवा प्रतिभाची मैत्रीण येते आई असते वेदांत असतो त्यांना असं तू खायला दिलंस तर ते खाणार ना त्यांना काय माहिती आतमध्ये काय ठेवलंय.
हा. मग आपल्या घरात काय? आणलं तर फुकट नको घालू. माझा म्हणण्याचा उद्देश फुकट संजोग तर असतो ना बाबा हा. एक खा खायचा काम त्यांचा नाही खायचा काम.
चल जाऊ दे. आपण काही ते एक दुसऱ्यांची मापं काढत नाही.
नाही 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 ते माप पण नाही काढायचा प्रश्न नाही.
आता तुम्ही मित्रांनो तुम्ही यांचे टोमणे बघा. तुम्हाला यांचे टोमणे एक दुसऱ्यांचे नक्की आवडतील. तर हे बघा यांचे टोमणे.
अगं नुसती बसले फोन घेऊन.
कशाला जळता माझ्या फोनवर?
काय काम बिम करायची आहेत की नाही तुला?
आणि किती भांडताय सकाळपासून? काळ्या काळ्या हत्तीचे जाड जाड सोंड. काळ्या काळ्या हत्तीचे जाड जाड सोंड. सकाळपासून भांडताय. जरा बंद करा की तुमचं तोंड.
अच्छा मेरी बिल्ली मेरे को ही म्याव.
हं?
आता ऐक माझा उकाना. कवळ्या कवळ्या उन्हात घेऊन बसते फोन. घरातली सर्व कामं पडल्यात. तुझं माहेरचं येणार आहे काय कोण? हम्म. हम्म.
दातात दात बत्तीस दात दातात दात बत्तीस दात सासूबाई जरा पण नाही लावत घर कामात हात
काळ्या मातीत वीर खणली. काळ्या मातीत वीर खणली. आमच्या घरात का तुला बसायसाठी आणले? हम्म.
कसे होते यांचे टोमणे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असं त्यांचं चालूच राहतं. भांड्याला भांडा लागतो प्रेम प्यार मोहब्बत या सगळ्या गोष्टी असतात. म्हणून आई पण काल प्रतिभाच्या डोक्याला तेल लावत होती मस्तपैकी. ॲक्च्युली प्रतिभाने लावलं पाहिजे होतं आईच्या डोक्याला तेल पण आई बोलते नको सुनेकडून एवढी सेवा करून नको घ्यायला.
हो हाय आपले हातपाय चाललेत तोपर्यंत. उद्या तर तीच बघणार आहे तीच आपली सेवा करणार आहे. पण चाललेत हातपाय तर आपल्या हाताने आपण करायचं. काय बोलता तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सुनेला जास्त त्रास देणं पण बरं नाही वाटत.
बरोबर बरोबर
का फक्त व्हिडिओ पुरती?
काय
हं?
त्रास देणं बरं नाही वाटत.
हो नाही नाही बरोबर
व्हिडिओ पुरती काय?
काय बोलतोस? मला बोलतोय अरे शाण्या.
हा? मी तिला पण बोलतो तुला पण बोलतो.
नाही नाही नाही. व्हिडिओ पुरती बोलतोस मला तू.
आ, आ मेरी जान आ.
हा. अरे मेरा बुलबुल.
मेरी बिल्ली मेरे को म्याव हा हा बघितलं का मेरी बिल्ली म्हणजे तुमचीच बिल्ली तुम्हाला म्याव करते.
हम्म, म्याव क्या? अच्छा. म्याव करते.
अ, आता तू भडकव आईला मी भडकवून झाला तर तू भडकव काय?
बरोबर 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 बरोबर
अगं जमानाच उलटा है. हाँ. बीवी आएगी तो माँ बाप किस राज के किस मूली पे भी नहीं है माँ बाप.
ऐसा बात नहीं है माजी
भडकले.
नहीं बात बोलती रे.
माँ बाप है तो अब तलक बेटा है समझे क्या ये बात सही ध्यान में रखो
क्या बात कर रहे रे लेकिन
बाई प्रतिभा भडकले.
बरोबर आहे आई मी सांगते जेवढे ते तुम्हाला मानतात ना दोघांना तेवढं बायकोला नाही मानत हे लक्ष ठेवा
मैं बोलती. हम्म.
अ, चल शाणी बन चल शाणी बन चल.
बरोबर आहे हो शाने पण काय आता मी चार वर्ष झाले मी
आईला रोज तुला
हा बोल.
बघते पण तुमच्या शब्दाबाहेर आहेत का हा हे लक्ष द्या
नाहीच ना. हे बघ.
आ, मग तू रडते का?
पाणी आले
तू रडते का? तू रडते का? हे बघ ऐक.
सांगते.
असं नाही मानत नाही असं नाहीये. तुझं पण मानतो म्हणून खूप साऱ्या गोष्टी बंद केल्या आहेत मी. समजलं ना?
हा मग?
सगळं दुनियादारी सगळं बंद केलंय. आणि पहिली गोष्ट मी घरात असतो तर प्रतिभाला रोज दोन राऊंड असतात सकाळी आणि संध्याकाळी. कायदेशीर एकदम. काय प्रतिभा? तू रड
नाही तू रडते कशासाठी सांग मला सांग. आता मन खुल्लं करून.
म्हणजे खुशीमध्ये रडते का नाराजगीमध्ये रडते सांग चल.
बोल. तुला काय घ्या आपल्या घरामध्ये काय कमी आहे सांग.
हा काय कमी आहे सांग चल.
तू बोलू शकतेस आपल्या Family मेंबरला.
बोल बोल बिंदास बोल हा.
काय कमी आहे तुला?
हो काय नाही कमी.
हो रडतो.
हा मग तू
आनंदाचे अश्रू असतात ते
हो माहित आहे.
अच्छा अशी बोला.
समज.
असं बोल नाही तर लोकांना वाटेल तुझं काय आम्ही छळ करतोय.
ते मायले का छळ करतोय म्हणून शनी तुझं.
तुला छळतोय असं वाटेल लोकांना.
तुला तर मी बोलते हसून खेळून खाऊन पिऊन राहा. तुला कसला कपड्याचा कमी आहे पैशाचा कमी आहे तुला खाणं पिणं कमी आहे. मी कामाला जाते तर फ्रूट घेऊनच येते मी संत्री म्हणा मोसंबी म्हणा.
अहो फ्रूट आणतच नाही काय बोलता तुम्ही.
हा मग ती कुठल्याच फ्रूटला हात लावत नाही. मी बोलते ना मग खाण्यापिण्याविषयी तर ती एकदम कच्चीच आहे. किती पण फ्रूट आणला काय खाणार नाही मी उलट त्याबरोबर झगडा करते खरं ते सांगते. प्रतिभा मी एवढं सामान आणते तू खात का नाही? मला फेकून द्यायला लागतं बाबा चल. आई जाते बाहेर तर घेऊन ते तू तर नाही स्वतः आणत पण मी सर्व कामावर नाही येतात दोन दोन थैल्या घेऊन येतात. तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल कामावर नाही येतात तर माझ्या पिशव्या कशा भरलेल्या असतात. खाया पियाचं आपल्या घरात काय कमी नाही कोई आओ कोई जाओ उसके लिए भी कुछ फर्क नहीं पड़ता है खाएगा तो ही. लेकिन एक एक बात की है इधर खाते और उधर बुराई करते फिर ऐसा मत करो बोलने का है तो मुंह पे बोलो नहीं बोलने का तो मत बोलो. आने का है तो आओ नहीं आने का है तो मत आओ.
आने काय तो वड कम जाने काय तो भीड कम.
हाँ भीड़ कम.
काय प्रतिभा?
बरोबर.
तर चला मित्रांनो आईचं मस्त देवदर्शन झालेलं आहे आणि आईने ज्ञान पण खूप छान असं दिलेलं आहे. काय काय तर
हम्म.
बरोबर आहे.
अशाच गोष्टी होत राहतात प्रत्येकाच्या घरी.
हा आणि एक गोष्ट तू बोलतेस की मुलगा तुमचा ऐकतो. नाही नाही थांब.
अहो तसं ऐकून घ्या.
ऐक ना मी सांगते.
म्हणजे आताचे मुलं हा बोला तुम्ही
ऐक पहिला तिचं ऐका बाबा चल.
मी बोलते ब- बघ आज मी जेवढे कष्ट केलेत ना लेका त्यांनी बघितलेच आईने कसे कष्ट केलेत.
बोला मग मी बोलते. हम्म. हम्म.
मग आता मुलाला पण समजतं बघ पाची बोटं काही सारखी नसतात आणि पाची पोरं काही सारखी नसतात. आता तो एक आहे तो समजदार आहे बाबा आईने वडिलांनी माझ्यासाठी काय केलं काय नाही केलं म्हणून तो आईच्या बरोबर लेवलमध्ये आहे. आज जर आई बापाची तुम्ही सेवा कराल ना एवढा तुम्हाला पुण्य लागेल ना पुण्य एवढं लागेल ना सेवा नाही केली तरी बघ आईची मुलं आईला लाडकी असतात. ती कशी पण असो बेवडी असो जुगारो असो काय पण असो.
बरोबर.
तू बोलशील हा माणूस बेकार आहे पण मला वाटेल नाही माझा पोरगा सही आहे. म्हणजे कुठल्या पण आहे बघ आता आपला वेदान आहे वेदांवर एकदा जोराने मी फटका मारून दे तुम्ही मला काय बोलणार नाही दोघं पण तुम्हाला किती गं आईने जोरात मारलं एक सांगायचं तात्पर्य म्हणजे प्रत्येकाचं तसं आहे. आणि मी स्वामींना बोलते बस माझा लेख असा आहे आणि आता असंच राहून दे आणि असंच राहणार याच्या पुढे पण. हा, आता बोल.
ते नाही बोलत म्हणजे आत्ताची मुलं कसं लग्न लग्न केले का आई बापांचं ऐकत नाही ते मी बोलते.
हा. हा नाही बोल ना बोल बोल.
समजलं का? कारण की मी आल्यापासून बघते हे तुमचं ऐकता आणि पप्पाचं ते बोलते.
हा.
मग तुझं पण ऐकतो ना बेटा.
आणि मी कुठं बोलते नाही ऐकत मी सांगते उदाहरण देते कारण की आत्ताची मुलं ना जर लग्न झालं तर आई बापांचं अजिबात ऐकत नाही सीधा म्हणजे बायकोला घेतात आणि वेगळे राहतात हे बोलते.
मग चांगलं आहे का वाईट आहे?
मग हे चांगलंच सांगते ना.
ते तर आहे.
ते तुम्ही आई वडिलांचं ऐकता म्हणून आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलात.
बरोबर.
समजलं? जर ऐकत नसला तर इथे पण नसतं पोहोचले असं बोलते मी.
हो ते तर आहे. मग आपण कुठल्या तरी दहा बाय दहाच्या खोलीमध्ये भाड्याने राहिलो
हा ते
मग
असतो.
बोलते.
आणि त्यातनं कमेंट पण करतात मला काही म्हातारी बोलताय बाबा मला नाचायचा पहिल्यापासून शौक आहे मी नाचणार.
तर मित्रांनो ह्यांच्याशी म्हणजे बोलतात ना डिबेट चालूच राहणार आहे म्हणजे एक दुसऱ्यांबद्दल.
ते तुम्ही.
आणि ह्या ज्या गोष्टी असतात ते काय प्रत्येकाच्या घरामध्ये असतात नसतात आम्हाला माहीत नाही.
हो मग.
आम्ही आमचा असा टाइमपास असतो आमच्या घरामध्ये. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद
जय हिंद
जय हिंद जय
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.